नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर दाखवल्याप्रमाणे अशी झिगझॅग प्लेटची सध्या ट्रेंडमध्ये असलेली गुढीची साडी आपण अतिशय कमी कपड्यात आणि मापासहित पाहणार आहोत. तर एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे, काठाच्या साईडने मी बसलेली आहे, तर माझ्या डाव्या हाताच्या साईडने मी इथे उंची घेतलेली आहे. एका ब्लाऊज पीसपासून आपण दोन गुढीच्या साड्या बनवणार आहोत. त्यासाठी इथे दोन्ही साईडने आपल्या ब्लाऊज पीसला काठ आहेत आणि एका काठाच्या साईडने आपण इथे डाव्या साईडने उंची घेतलेली आहे, तर दुसऱ्या साईडने पाहू शकता, दुसऱ्या काठाच्या साईडने आपण डाव्या हाताच्या साईडने काठाच्या साईडने आपण जर बसलेलो आहोत तर आपल्या डाव्या हाताच्या साईडने आपल्याला इथे उंची घ्यायची आहे. उंची इथे मी घेतलेली आहे 25 इंच आणि या उंचीवरती सरळ रेषेमध्ये 8 इंच सरळ रेषा घेतलेली आहे. आता इथे डाव्या हाताच्या साईडने आपण 25 इंच उंची घेतलेली आहे, 25 इंच उंची घेतलेली आहे, त्या खुणेवरती 8 इंच सरळ रेषा आखून घेतलेली आहे व काठाच्या उजव्या साईडने उजव्या हाताच्या साईडने आपण इथे 6 इंचावरती सरळ रेषा आखून खूण केलेली आहे. आता दोन्ही खुणा आपण अशा जोडल्यानंतर आखून कट करून घेणार आहोत. तर हा आपला एक पॅटर्न असा तयार झालेला आहे. हा आपण एका साडीचा पॅटर्न बाजूला ठेवला व ब्लाऊज पीसचा दुसरा भाग घेऊन दुसऱ्या काठावरही आपण कट केलेला भाग ठेवून कपडा कट करून घेऊया. जो शिल्लक कपडा आहे तो आपण बॉटमसाठी व दोरीसाठी वापरू शकता. तसंच एक पॅटर्न घेऊन आपण झिगझॅग प्लेट बनवायला सुरुवात करूया. झिगझॅग प्लेट बनवताना 3.5 इंच रुंदीची आपण ही प्लेट बनवणार आहोत. इथे आपण झिगझॅग प्लेटमध्ये खालच्या साईडले काठाच्या साईडने अशी प्लेट बनवून घेतलेली आहे. त्या प्लेटची रुंदी आपण 3.5 इंच ठेवलेली आहे. तसंच समोर आपण सरळ रेषेमध्ये 8 इंच आखून घेतलेला भाग पुढच्या साईडला सोडून तिरप्या लाईनवरती आपण ही प्लेट बनवलेली आहे. वरतीच्या साईडने 8 इंच कपडा सरळ रेषेतला कपडा समोर सोडून प्लेट बनवायला सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीने आपण झिगझॅग प्लेट बनवू शकता. दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपण पहिली प्लेट बनवली तर आपल्या बाकी प्लेट अगदी झटकन अशा व्यवस्थित बनतात. तर दाखवल्याप्रमाणे इथे पाहू शकता दुसरी प्लेट घेतलेली आहे आपण. जो आपला तिरपा भाग आहे तो सरळ एका लाईनमध्ये आणि एकावर एक प्लेट ठेवलेले आहे. वरच्या साईडला आपण एकावर एक एकसारख्या अंतरावर प्लेट ठेवलेले आहेत.
दोन्ही प्लेटच्या मध्ये अंतर न ठेवता आपण एकावर एक प्लेट ठेवलेले आहेत वरच्या साईडने. तसंच दाखवल्याप्रमाणे खाली आपण झिगझॅग प्लेट बनवलेल्या आहेत त्या थोड्याशा फिरवून घ्यायच्या आहेत. दोन्ही प्लेटमध्ये अंतर ठेवत थोड्याशा फिरवत आपण खालच्या प्लेट घेतलेल्या आहेत. वरती मात्र आपण एकावर एक प्लेट ठेवलेल्या आहेत एकसारख्या. समोर शिल्लक कपडा आपण कट करून इथे शिलाई करून घेणार आहोत. तसंच दाखवल्याप्रमाणे जो आपण 8 इंच समोरच्या साईडने कपडा ठेवलेला आहे तिथेही दाखवल्याप्रमाणे असा सरळ रेषा आखून कट करून घेतलेला आहे. इथे कट केलेल्या साईडने आपण शिलाई करून घेणार आहोत. वरच्या प्लेटला आपण इथे आतल्या साईडने दुमडून शिलाई करून घेऊया. तसंच समोरच्या साईडने आपण कट केलेल्या साईडने शिलाई करून घेऊया. अशा पद्धतीने दोन्ही साईड आपल्या शिलाई करून व्यवस्थित आपण ही या प्लेट बनवलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण नऊवारी साडीसाठी प्लेट बनवू शकता. एकाच व्हिडिओमध्ये नऊवारी साडी कट करून शिलाई करू शकता. एवढ्या सोप्या पद्धतीने व्हिडिओ आहेत, नक्की चॅनलवरती जाऊन पाहू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. या आपल्या प्लेट व्यवस्थित झालेल्या आहेत. आता आपण वरती एक छोटासा बॉटम बनवणार आहोत. त्यासाठी इथे अस्तरचा कपडा घेतलेला आहे, 9.5 इंच लांबी आणि 4.5 इंच रुंदीचा. त्याच कपड्याचा आपण साडीचा कपडा कट करून घेतलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे एका साईडने आपण इथे शिलाई करून घेऊया. तर आपला हा असा बॉटमचा कपडा तयार झालेला आहे. वरच्या साईडला आपण साडीचा कपडा दुमडून घेतलेला आहे. ज्या आपण प्लेट बनवलेल्या आहेत त्या प्लेट घेऊया. प्लेटच्या वरच्या साईडने आपण बॉटमचा कपडा असा ठेवलेला आहे. अस्तरचा कपडा वरच्या साईडने येईल असा आपण कपडा ठेवून इथे वरती शिलाई करून घेणार आहोत. शिलाई केल्यानंतर आपला बॉटमचा कपडा असा जोडला गेलेला आहे. आता आपण बॉटमचा कपडा अर्ध्यातून दुमडून इथे शिलाई करणार आहोत दोन्ही साईडने. त्याआधी आपण फुल घाटी फुलहार बांधण्यासाठी एक नॉड इथे बांधणार आहोत. तर बॉटमचा मध्य घेऊन खुणा केलेल्या आहेत, तिथे आतल्या साईडने आपण ही नॉट ठेवलेली आहे आणि वरच्या साईडने शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे वरच्या कॉर्नरवरती आपण आतल्या साईडने नॉट ठेवलेली आहे.
तसंच दुसऱ्या साईडने सुद्धा आपण शिलाई करून घेऊया. शिलाई केलेला हा वरचा बॉटम दाखवल्याप्रमाणे असा आपण दुमडून घेणार आहोत. त्यानंतर पाहू शकता दोन्ही साईडने आपल्या अशा दोन नॉड आहेत, त्या आपण फुलहार किंवा घाटी बांधण्यासाठी, काठी बांधण्यासाठी वापरू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने आणि खूप छान अशी आपली गुढीचे हे वस्त्र तयार झालेले आहे. पाहू शकता इथे आपण काठी लावू शकता आतल्या साईडने, तसंच नॉडच्या दोन्ही साईडने आपण इथे समोरच्या साईडने छोटेसे लटकन बनवलेले आहेत. 2 इंच रुंदी व 2 इंच लांबी असा चौकोन घेऊन आपण हे लटकन बनवलेले आहे. तर एका ब्लाऊज पीसमध्ये आपण झिगझॅग प्लेटच्या दोन साड्या कशा शिलाई करायच्या याची अतिशय सोपी पद्धत पाहिलेली आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या कमेंट होत्या की मापासहित आम्हाला ही साडी शिलाई करायला शिकवा, तर आज आपण हा रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवलेला आहे. आवडला तर नक्की लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.